टोमॅटो हा आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानला जातो, त्यामुळंच आपल्या जेवणात टोमॅटोचा नेहमी समावेश केला जातो. टोमॅटोची चटणी तर आवडीने खाल्ली जाते, पण टोमॅटो सॉस आणि केचप याकडं दुर्लक्ष करून कसं चालेल? कारण या दोन्ही पदार्थांचा घरोघरी आणि हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणावर खाण्यासाठी वापर होतो. तुम्ही हॉटेलमध्ये गेल्यावर जेव्हा सामोसा, पिझ्झा, बर्गर मागवता तेव्हा त्याच्यासोबत तुमच्या पुढ्यात साॅस किंवा केचप ठेवला जातो. पण जर एखाद्या वेळेस वेटरने केचप किंवा साॅस दिला नाही तर आपण तो आवर्जून मागून घेतो. खरं तर भजी असतील, सँडविच असेल किंवा आधी सांगितलेले पदार्थ असतील, यांच्यासोबत जर साॅस किंवा केचप नसेल तर खायला मजा येत नाही किंवा हे पदार्थ खाल्ल्याचा फीलच येत नाही. पण बऱ्याचदा साॅस आणि केचपमधील फरक अनेकांना करता येत नाही. ते केचपला साॅस म्हणतात आणि सॉसलाच केचप म्हणतात. तर काही जणांना हे दोन्ही एकच आहेत असं वाटतं, पण खरं तर तसं नाही आहे. ते एकसारखे दिसत असले तरीही ते वेगवेगळे आहेत आणि त्यांच्यात बराच फरक असून त्यांचा वापरही वेगवेगळ्या ठिकाणी केला जातो. तर मग साॅस आणि केचपमध्ये काय फरक आहे, चला जाणून घेऊयात. प्रथम आपण साॅस समजून घेऊयात. साॅस हा असा पदार्थ आहे की जो अनेक पदार्थावर टाकून खाल्ला जातो. यामुळं पदार्थ आणखीन चविष्ट बनतो. यामध्ये काही प्रमाणात साखरही टाकली जाते, त्यामुळं त्याची चव आंबट गोड लागते. तो चवीला चवदार असून तो टोमॅटो, कांदा, लसूण यांसारख्या पदार्थापासून बनवला जातो. म्हणजेच सॉससाठी टोमॅटो लागतातच असं नाही, तर साॅस हा टोमॅटो व्यतिरिक्त इतर पदार्थांपासूनही बनवला जाऊ शकतो. यामध्ये apple sauce, tomato sauce, bechamel sauce, mayonnaise, bread sauce हे काही सॉसचे प्रकार सांगता येतील. यामध्ये साखरेचं प्रमाण खूप कमी असतं, म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की साॅस हा केचपपेक्षा अधिक मसालेदार असतो. आता आपण केचप समजून घेऊया. तर मसालेदार असलेल्या टोमॅटो सॉसला जेव्हा आणखीन वेगवेगळे पदार्थ टाकून तयार केलं जातं तेव्हा त्यापासून तयार होणाऱ्या पदार्थाला केचप असं म्हणतात. चीनी भाषेतील कोयचिप या शब्दावरून केचप हा शब्द तयार झाला आहे. तुम्हाला माहीतच असेल की केचप बनवण्यासाठी फक्त टोमॅटोचा वापर होतो. शिवाय त्याला घट्ट करण्यासाठी त्यामध्ये साखर आणि काही आंबट गोड मसाले टाकले जातात. तसंच केचप हे बाटलीमध्ये भरून ते विक्रीस ठेवले जातात. केचपमध्ये भरपूर प्रमाणात साखर तर वापरली जातेच, याशिवाय मिठाचं प्रमाणही जास्त असतं. म्हणून जास्त प्रमाणात केचप खाल्ल्यास आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. म्हणूनच केचप प्रमाणातच खायला हवं. साॅस हा पातळ असतो तर केचप घट्ट असतो. अनेक प्रकारचे साॅस गरमागरम सर्व केले जातात, पण टोमॅटो केचप मात्र नैसर्गिकरित्या थंड असतो आणि कधीही तो गरम सर्व केला जात नाही. तसंच सॉसच्या तुलनेत टोमॅटो केचप महाग असतो. टोमॅटो सॉसमध्ये भाज्यांचे तुकडे असतात, तर टोमॅटो केचपमध्ये सॉसमध्ये असतात तसे भाज्यांचे तुकडे नसतात, तर ते फक्त टोमॅटोपासून बनवलं जातं. एकूणच साॅस विविध प्रकारच्या पदार्थांपासून बनवला जातो, तर केचप मुख्यतः टोमॅटोपासून बनवला जातो आणि या दोन्हीमध्ये बराच फरक असल्याचं दिसून येतं. आता या सर्व बाबींवरून केचप आणि सॉसमध्ये असलेला फरक तुमच्या लक्षात आलाच असेल. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.